सो हे गाईज, स्वागत आहे तुमचं
आमच्या या युट्यूब चॅनलमध्ये. आम्ही गेलेलो त्या दिवशी फार्म हाऊसला, तर त्याचे सगळं ब्लॉग बनवला आहे आम्ही. पुढे तो व्हिडिओ अपलोड होणार आहे, म्हणजे याच्या पुढे आम्ही जे बोलतोय त्याच्या पुढे होणार आहे ते अपलोड. तर नक्की बघा तुम्ही, छान वाटेल तुम्हाला. मी तर सेकंड टाइम गेली फार्म हाऊसला. मी फर्स्ट टाइम यांच्यासोबतच गेलेली ना आपण?
फर्स्ट टाइम आम्ही कझिन्स कझिन्स गेलेलो खूप.
गेलेलो.
तर तिथे पण आम्ही खूप मजा आलेली. आता बघू.
आणि आम्ही यावेळी Holi celebrate करण्यासाठी आम्ही फार्म हाऊसला गेलो.
तेव्हाचा ब्लॉग आम्ही तेव्हाचा ब्लॉग वगैरे काढत नव्हतो, म्हणजे आम्ही काय एवढं हे कसं आता चालू केलं म्हणून मग आम्ही बोललो जिथे आहे ते आपण सगळं आता ब्लॉग आपण कुठे जातो फार्म हाऊसला फिरायला वगैरे, ते आपण सगळं आपण दाखवू आता.
आणि फार्म हाऊस होता कर्जतला, गिरीनंदिनी फार्म हाऊस नाव होतं त्याचं.
हा, गिरीनंदिनी फार्म हाऊस होता.
गिरीनंदिनी Farm house.
मस्त होता, तुम्ही एकदा बघाल ना एकदम.
पाठीमागे मस्त डोंगर वगैरे होते, नेचर मध्ये मस्त वाटलं एकदम जाऊन. खूप दिवसांनी आम्ही कुठेतरी बाहेर पडलो, त्याच्यामुळे जरा रिलॅक्स वाटलं आम्हाला.
Games वगैरे पण होते तिथे. हा, एवढा दिवस झाला नुसतं प्रेशर प्रेशर सगळीकडनं.
प्रेशर नाही.
म्हणजे एक असं एक सगळ्यांच्या लाईफमध्ये टेन्शन असतं, असं नसतं की कोण फ्रीली जगतोय या enjoy जगतोय.
जरा आपण आपण महिन्यातून एकदा तरी कुठे ना कुठे जायलाच पाहिजे.
प्रत्येकाच्या लाईफमध्ये टेन्शन असतं, प्रत्येक आपापल्या लाईफमध्ये वेगळ्या वेगळ्या टेन्शन, वेगळ्या वेगळ्या सिच्युएशनमध्ये असतोच. तर एक थोडाला पण एक आपल्या स्वतःला एक बाहेर काढलाच पाहिजे थोडं.
थोडा.
सॉरी, थोडा थोडा नाही, थोडा. तर आपण आता बघूया आपण, चला मग आपण तो बघूया. आम्ही फुल एन्जॉय केलेला ब्लॉग आहे.
खूप छान फार्म हाऊस होता ना तो.
खूप मस्त होता farm house.
तुम्हाला सुद्धा जायचं असेल तर तुम्ही सुद्धा विजिट करा आणि जेवण पण खूप मस्त होतं.
टेस्टी होतं, जेवणला पण टेस्ट होतं. असं नाही की हे चांगलं तर ते, सगळ्याच गोष्टी चांगली होती.
सगळं जेवण छान होतं.
हा, म्हणजे सकाळचा नाश्ता ते घेऊन दुपारी जेवण, रात्री जेवण खूप भारी होतं, मस्त होतं. आम्ही थोडं गेल्या गेल्या आम्ही पहिला तिथे रेस्ट केलं. रेस्ट केल्याच्या नंतर मग आम्ही सकाळचा एक नाश्ता पण होता. नाश्त्याला काय होतं, मिसळपाव वगैरे.
नाश्ता नाही भेटला आपल्याला ना.
सकाळचा
सकाळी नाश्ता नाही भेटला कारण लेट झाला आम्हाला जाता जाता. एक दोन वाजले.
फर्स्ट डेला मला वाटतं ना दुपारी डायरेक्ट जेवण आहे.
हा, मग नाही असं नाही, आपण लवकर गेलो टायमावर 11 वाजता.
First day ला.
आपण लवकर जर गेलो ना 11 वाजता, तर कारण 11 वाजता चेक इन होता ना, तर 11 वाजता पोहोचलो असतो तर नाश्ता भेटला असता, पण आम्ही 11 वाजता पोहोचलो नाही.
हा, त्यांचा पण एक काहीतरी टाइम टेबल असतो की एवढ्या एवढ्या पिरियड मध्ये आलं तरच तुम्हाला भेटेल.
एक दीड वाजता पोहोचलो. एक दीड वाजता पोहोचलो तर नाश्ता नाही भेटला, म्हणजे डिरेक्ट जेवण भेटलं. त्याच्यानंतर संध्याकाळी नाश्ता होता आणि संध्याकाळी रात्री जेवण होतं आणि नेक्स्ट डेला मॉर्निंगला नाश्ता होता, असं होतं.
नेक्स्ट टाइम जाऊ तेव्हा आम्ही सगळे एकत्र जाऊ. आता नेक्स्ट टाइम मी विचार करतो हिची फॅमिली, माझी फॅमिली, आपण सगळे एकत्र जाऊया. तर उलट खूप जण असेल ना तर मला खूप मजा येते. एकटं एकटं काय जाणार आता, ही आणि मी गेलो तर काय करणार? किती खेळणार?
फार्म हाऊसला कोण एकटं जातं का कधी?
ना, असं कोण कोण मोस्टली असे कपल, चला आपण एकटेच जाऊ, पण एकटे जाऊन मजा नाही. जेवढा मोठा सर्कल, जेवढा मोठा ग्रुप, तेवढा एन्जॉयमेंट.
तेवढं मजा येते.
हा, तर चला आपण मग बघूया आपण ती व्हिडिओ आता कशी आहे कशी नाही, तर तुम्ही नक्कीच बघा सगळं, आता आम्हाला सांगा.
नाही करतो आपण जास्तीत जास्त. चल.
तर आम्ही पोचलो आता कर्जतला पोचलोय.
हा हाय, आम्ही पण आपण इथून कुठून?
तू पुढे जा ना मग पुढे.
हाय.
आता कुठे चाललं आता फार्म हाऊस? आता आम्ही पोचलो, आता आम्ही कर्जतला पोचलो. आता आम्ही जाणार आहे, बघू आता फार्म हाऊस कुठे आहे, जवळ आहे की लांब आहे?
लांब आहे.
लांब आहे का? मग आपण तिथे गेल्यावर तिथे भेटूया, तिथे आज एन्जॉयमेंट करूया, फुल फुल पार्टी धमाल सगळे असं फुल आज पार्टी असेल, आज एन्जॉयमेंट करू. सगळेजण येणार आहे. अजून किती जण बाकीचे आहेत?
5 जण.
5 जण आहे. हे सगळं मी विचारल्यावर प्रश्न उत्तर देतो. तुम्ही पण काहीतरी बोला.
मेन तू आहे ना.
हा, सगळे असे थोबाड बघत असतात. आता आम्ही कर्जतला पोचणार आहे, आता फार्म हाऊसला पोचू. आता सगळ्यांना भूक लागली म्हणून आम्ही
व्हिडिओ चालू आहे त्यांचा म्हणून.
थांब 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 थांब, आम्ही वडापाव खातो आता.
वडापाव घेतले खायला.
रिक्षामध्ये पार्टी
रिक्षामध्ये घे, भूक लागली सगळ्यांना.
इकडे एकच वडापाव खायला मजा येते की इकडे वडापाव मध्ये ठेचा असतो.
कर्जतचा वडापाव आता काकांनी सुचवले आम्हाला, आता बघू कसं आहे, खाऊन बघितल्यावर कळेल आम्हाला.
आपल्या या साईडला चटणी नाही ना, फक्त ठेचा असतो ना,
ठेचा जास्त फेमस आहे आमच्याकडे.
फक्त इथे ठेचा वगैरे असतो.
हे तुला ठेचा घे, तुला ते सगळं नाव हा घे ना, घे ना, हा घे.
चला खाऊन बघूया. वय सगळ्यांची वाट बघतात वाटतं. यांना आतमध्ये घेतला नाही वाटतं यांना.
आत का नाही घेतलं?
आतमध्ये नाही घेतलं.
तुमच्यासाठी थांबलोय.
सगळ्यांनी एंट्री केलेली आहे आता. Girinandini family restaurant, sorry Girinandini family resort. Private पूर्ण आहे का? हां, ते हे मला वाटतं प्रायव्हेट नाही, हे सगळं पूल वगैरे ते सगळ्यांसाठी मला वाटतं. या साईडला आहे तो, हे सगळे रूम्स आहेत. केले नाही म्हणून हे सगळे सगळे थांबले. रूम भेटली नाही म्हणून सगळ्यांना आता वेटिंगला ठेवलंय. ह्या साईडला सगळे वेटिंग करतात.
चार कॉर्नर पण.
हा, म्हणजे 50 जातील आणि
माझ्याकडे चार कॉर्नर, चौथा कॉर्नरच नाही इकडे, तर काय कुठला हा कॉर्नरच नाही.
हे दोन आहेत ना, पहिल्या लाईन मधले जे नंबर असतील ते आणि शेवटचे
ह्यातला फर्स्ट, ह्याच्यातला फर्स्ट आणि ह्याच्यातला लास्ट, ह्याच्यातला लास्ट असं आहे.
इथे सगळे लोक.
आम्ही खेळतोय हाऊसी. आम्ही खेळतोय हाऊसी.
अरे खेळ.
दोन नंबर झाले ना डिक्लेअर.
ए, हौसी, हौसी, हौसी.
आता नंबर बघा, 90.
हे नंबर काय आलंय?
496664.
हा हा.
19496466.
नाही, काय नाही.
काय रे, तू काय बनेगा हाऊसी वाला?
निकर.
यावेळेस जर तुम्ही फॅमिली जिंकले ना, म्हणजे चिटिंग आहे.
तुम्ही बसा त्यानंतर. 06.
एक नंबर नाही आलाय.
90 असेल तो.
अरे 90 आहे, 9090.
ए, नक्की 90 आहे का?
90.
नक्की मला 6 होता. 90.
ए, असं कसं तू उलट वाचतो?
उलट होतं तर काय करू?
उठ उठ, तू हे चिठ्ठी बघ, मी काढतो.
नाही खेळायचं.
तू काढ आणि पप्पा तुम्ही काढला होता.
धर, धर.
तिला उठव ना.
काढ काढ लवकर, चल घे.
ए, तिला उठव.
अरे 606.
झाली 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 झाली.
नजर लावली. हे जिंकलेले आहेत फर्स्ट प्राईज. जल्दी पाय.
मेरा बेटा. अरे बाबा डायलॉग आहे तो. मेरा पुत्र.
तिला संगीता त्याला उठव ना. अरे तिला व्हिडिओ शूट करायला लावतो ना.
मी ते टाकतो, मी ते ठेवतो.
तीच करणार आहे.
तू असं बघ, असं बघ.
मला पण नाही लागत. त्याच्यापेक्षा हेच परवडलं.
44.
Very good, very good, very good, very good. 44.
बाहेर आम्ही बसत बसायचं आहे का?
ए, नंबर ऐकायचे नाही कोणाचे.
बघून नाही काढायचा. 1616.
89 होता.
अरे
अरे नाही नाही, इकडे 84 पायाखाली होता त्याच्या. 84 मुळे कोणाची हौसी राहिलेली काय बाकी?
नाही.
हा नाही ना.
84 मुळे ना. थांबा थांबा एक मिनिट. हा, 84 मुळे माझं राहिलेलं.
काय राहिलं?
हे बघा 84. आता मी जिंकलो असतो.
अरे, सहा पण आहे ना बाकी.
सहा पण उचललेला. सहा पण उचललेला त्यांनी परत टाकला.
संगीता आत्याला उठवा. तिला काय काम आहे? तिला काय झोपायला आणलं का रे हिच्या? ए, काय झोपायला आणलं का तिला?
अरे तो ग्लास आहे ना, ग्लास. ग्लास नको, त्यात हात नाही ना, डब्बा.
आज चिटिंग झालेली आहे. एक नंबर हरवलेला, नाही तर मी जिंकलो असतो.
मोठा ग्लास आहे का?
या 84 मुळे मी हारलोय.
जीजू, आता नंबर तुम्ही काढा जरा.
तिकीट घ्या.
तू तिकीट घे. आता मी करतो. कॅन्सल नाही, जीजू तुम्ही काढा.
हा.
कॅन्सल नाही ना? नाही.
पण तिकडे जा. हे घे. ए. अरे, शॉर्ट्स काढायचे. हे सगळ्यांनी बोला, होली है. महाराज, उभं राहा ना. ते पुढे. ए, इथं मार, इथं पाणी मार. चालू कुठे गेलोय? हा फोटो काढायचा. सगळे येतात. हे तो ते चालू करतो ना. चल सगळे.
घर कैसा लगा?
माहीर, खालून उचल.
खाली पडणार होता.
अरे माहीर, खालून उचल ना.
थांब ना, माहीर. अरे वेळ. खाली सोडलं.
ते बोलून भरतो तिथे.
ते मसाले मामला दे. एक दे. हे दे, छाती लाव तुझा.
नाश्ता देऊन टाक. सगळे नाश्ता करतात, आता नाश्त्याची बारी आली. आता सगळ्यांना नाश्ता करतात, आता सगळ्यांच्या नाश्त्याची ते ब्रेकफास्टला वडे आहेत. हे बघ कशी खाते. ओ ताई, एक वडापाव द्या.
इथे आता गेम चालू आहे, girls versus boys. Let's see who will win. Mahir. चला चला, start start. 1, 2, 3, 4. चुम्मा चुम्मा. मेरी जाने मन बाहर निकल आ चुका है. आजा तो आजा. ए, चुम्मा चुम्मा.
Go down, go go down. मी काढते. 1, 2, 3. दीपा मामी, हे कुठल्या पद्धतीचं आहे? 2, 3, गो. ए, जिजूला पकड. 3, start. 1, 2, 3, go.
तर कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ? आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की फार्म हाऊसला त्या व्हिजिट करा. गिरीनंदिनी फार्म हाऊस नाव आहे.
गिरीनंदिनी फार्म हाऊसचं नाव आहे. तर तुम्हाला आता व्हिडिओ एकदम आम्ही टाकलेली, तुम्ही बघितला असेल. आता तुम्ही सांगू शकता आम्हाला कमेंटमध्ये कसं वाटली, कसे नाही.
तुम्हाला सुद्धा आवडलं असेल तर तुम्ही सुद्धा नक्की जा.
आणि आम्ही पण एन्जॉय करा, तुम्ही पण एन्जॉय करा.
<laughs> आम्ही सुद्धा खूप एन्जॉय केलं. तुम्हाला जर एन्जॉय करायचं असेल, फार्म हाऊसला जायचं असेल, तुमचा प्लॅन झाला असेल कुठे फार्म हाऊसला जायचा, त्या फार्म हाऊसला तुम्ही जाऊ शकता. खूप मस्त आहे आणि बजेटमध्ये, एवढा पण कॉस्टली नाही आहे. तुम्ही सुद्धा व्हिजिट करा.
पण कसं ना, तिथे पण रूम्स आहे ना, खूप सारे रूम्स आहेत. असं नाही की एक दोनच रूम आहेत. इंडिव्हिज्युअली रूम तुम्ही आता बघितलं, मी पूर्ण कॅप्चर नाही केले ते. आणखी ना तेव्हा आम्ही कसं, आम्ही आमच्या एन्जॉयमेंटमध्ये होते, म्हणून मला एक हातात सगळं गुलाल, पाणी विणी बोललो, कॅमेरा किंवा मोबाईल घेऊन मी कुठे कुठे जाऊ बोललो. म्हणून मी जास्त काय शूट नाही केलं. मी जेवढं आहे तेवढंच दाखवले. आम्ही एन्जॉयमेंट केलं पाण्यामध्ये. रेन डान्स होता तिथे.
रेन डान्स पण होता. खूप मजा.
रेन डान्स पण होता. मोस्टली कोणत्या फार्म हाऊसमध्ये रेन डान्स वगैरे हा, मोस्टली तर नसतो, पण त्या फार्म हाऊसमध्ये रेन डान्स होता.
नसतो ना? आणि तिथे आम्हाला पाणी पण खूप होतं ना, पाणी असं कधी बोलले नाही की पाणी जास्त यूज करू नका.
म्हणजे हा, म्हणजे असं नाही की तर आताचे एक नवीन नवीन काय काय बलून्स आलेत, ते मी फर्स्ट टाइम त्याशी बघितलं, एवढं माझ्या दीदीने आणलेलं.
फुग्यासारखे.
हा, बलून एकदम वेगळेच बलून होते. मी तर फर्स्ट टाइम बघितलं. बोललो हे काय, बोललो अरे चांगलं आहे बोललो हे. म्हणजे एक फक्त त्याला पाईप लावायचं, ऑटोमॅटिक सगळं होतील आणि फक्त ते असं ऑटोमॅटिक खाली पडतात. ते पाणी भरलं ना त्याच्यात तर ते ऑटोमॅटिक खाली पडतं, मग ते फुगा होतो. मग मस्त मजा केली आम्ही. तर तुम्ही पण एकदा व्हिजिट करा. नेक्स्ट जर तुम्हाला ॲड्रेस वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या कमेंटमध्ये विचारू शकता. मी तुम्हाला फुल ॲड्रेस सगळं सगळं पाठवेन मी.
जर तुम्हाला आमची व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल हा वाला, तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि आतापासून
बेल आयकॉनला पण क्लिक करा, जर तुम्हाला आमच्या ब्लॉगचे किंवा शॉर्ट्सचे डेली, म्हणजे डेली काय बोलतात, नोटिफिकेशन येणार जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला हां, क्लिक केलं.
आयकॉनला क्लिक केलं.
ठीक आहे, चला.
चला मग बाय. आता शॉर्ट्ससाठी तुम्ही रेडी राहा, शॉर्ट्स तुम्ही डेली बघत राहा. चला बाय.